काय मी बोलतोय ते ऐका तुम्ही.
मी बोलतो. नमस्कार, मी सारथी मित्र न्यूजतर्फे दीपक गोहिल. आज या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर अ, कलाकार सृष्टीतले लोक जे आहेत, आपले ज्युनियर आर्टिस्ट लोक, त्यांचं मोठं आंदोलन चालू आहे या ठिकाणी. आणि हे तुम्ही जर बघितलं तर ह्या ठिकाणी त्यांचं आमरण उपोषण चाललंय. सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. मागच्या टायमाला मी अ, बघितलेलं की गेल्या वर्षी सरकारने जे कलाकार आहेत त्या लोकांना अनुदान मंजूर म्हणून मंजूर केलेलं, पण ते अजूनपर्यंत ह्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. ह्या ठिकाणी ह्यांना जे काम करतात पर पर डे जो अ, त्यांना जो पैसा मिळतो तो सुद्धा खूप कमी मिळतो. त्या ठिकाणी शूटिंग चालू असताना त्यांची इज्जत केलेली जात नाही. ज्युनियर आर्टिस्ट म्हणून त्यांना उभं केलं जात नाही. कुठेही कुठल्याही ठिकाणी त्या लोकांना कुठल्याही प्रकारची सुखसुविधा नाही आहे. फक्त ते काम करतात, मरमर काम करतात. त्यांचे चौदा चौदा ते पंधरा पंधरा तास ह्या ठिकाणी जातात काम करत असताना. ते सकाळी जेव्हा निघतात, शूटिंग जर सकाळची सातची असेल तर घरातनं चार वाजता ते घरातनं निघतात. आणि त्या ठिकाणी शूटिंग संपल्यानंतर शूटिंग कधी संपते हे सुद्धा या लोकांचं व्यवस्थित टाइम टेबल बरोबर नसतो. समजा सकाळी चा सातला जर आलाय माणूस, संध्याकाळी सात वाजेपर्यंत बारा तास तर होतातच, पण त्यानंतरही नऊ ते दहा वाजता त्यांना सोडलं जातं. त्या त्या ब- मद- ब- बदल्यात पण त्यांना मोबदला हा व्यवस्थित मिळत नाही. त्यासाठी आमचे ह्या ठिकाणी मुंबईतील आर्टिस्ट लोकांनी आमरण उपोषणचा अ, बडगा उचललेला आहे. त्या ठिकाणी मा- आमचे जे अ, मुख्य लीडर जे आहेत अ, मुंबईचे, हे अ, काय बोलतील, त्यांना आपण काय प्रश्न विचारू, त्याच्यावरती काय अजून सरकारने काय ॲक्शन घेतली का नाही घेतली किंवा काय करणार आहे का नाही हे आपल्याला माहिती पडेल. नमस्कार, अ, तुमचं पहिलं नाव सांगा.
माझं नाव निशांत सकपाळ. मुंबईमध्ये सिनेसृष्टी असोसिएशनचं अध्यक्ष म्हणून मी काम करतो. आज दोन वर्ष झाले आम्ही सतत कामगारांना त्यांचा न्याय हक्क मिळावा यासाठी झटत होतो आणि तो कालांतराने मिळाला सुद्धा आहे. आमचा शासन निर्णय पास झालेला आहे, जी आर पास झालेला आहे. पण आज दोन वर्ष झाली तो जी आर पास होऊन आजपर्यंत या जी आर वरती अंमलबजावणी होत नाही. या जी आर मध्ये ज्या काही कामगारांना सोयीसुविधा मिळायला पाहिजेत त्या सर्व आहेत. आता आमचं एवढंच म्हणणं आहे की तो जी आर वरती तात्काळ अंमलबजावणी व्हावी. पण हे नालायक सरकार, बेशरम हे अधिकारी खुर्च्या गरम करण्याशिवाय काहीच काम करत नाहीत. त्याचं जिवंत उदाहरण अकरा मार्चला याच आझाद मैदानावरती आम्ही आमरण उपोषणाचा नारा दिलेला आणि बसलेलो, तेव्हा सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी आम्हाला भेट दिलेली, आमच्या मागण्या मान्य होतील असं आश्वासन दिलं. सात दिवसाच्या नंतर मीटिंग सुद्धा लावली. त्याच्यानंतर शासनाच्या अधिकाऱ्यांना आदेश देऊन सुद्धा आम्हाला फक्त प्रत्येक महिन्याला पत्राशिवाय काय दिलं नाही. आज लावतो, उद्या लावतो, उद्या लावतो, म्हणून आज आम्हाला परत अधिवेशन चालू आहे आणि आम्हाला उपोषणाचा, आमरण उपोषणाचा पवित्रा घ्यावा लागला आहे. आणि आता आमची एकच अट आहे की आता आम्ही यांच्या नेत्या लोकांच्या, शासनाच्या अधिकाऱ्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही. आता आम्हाला थेट आदेशाची कॉपी हातात दिली तरच हे मैदान सोडणार, अन्यथा आम्ही आमचा जीव गेला तरी इथून मैदानात हलणार नाही. आत्ताच मला पोलिसांनी बोलवलेलं, नोटीस नोटीस घ्या. त्या नोटीसमध्ये असा आदेश आहे, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंत बसायचं आणि मैदान खाली करायचं. मी नोटीस नाकारलेली आहे, मी नोटीस घेतली नाही. पोलिसांचं म्हणणं आहे कोर्टाचा आदेश आहे, तर त्या पोलिसांना सांगितलं कोर्टाला सांग मी इथून मैदान सोडणार नाही, आम्हाला फाशी द्या. जोपर्यंत शासन निर्णय आदेश भेटत नाही तोपर्यंत इथून आम्ही मैदान सोडणार नाही.
या या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी जेव्हा आपले आर्टिस्ट काम करतात त्यांना मोबदला किती मिळतो?
मोबदला किती मिळतो हे विचारण्यापेक्षा मोबदला त्यांच्या कामानुसार मोबदला भेटत नाही, म्हणून तर इथं आमरण उपोषणाला बसलोय आपण. तो जो सरकारने जी आर काढलेला आहे तो जर पास झाला तंतोतंत तर सर्वांना त्यांचे हक्क, मोबदला सर्व काय भेटणार आहे. म्हणून आमची प्रमुख मांग आहे, जो तो जी आर आहे शासन निर्णय तो तात्काळ त्याच्या अंमलबजावणी व्हावी.
धन्यवाद. या ठिकाणी सिनेसृष्टीतले जे कलाकार आहेत त्यांनी जो आंदोलन केलंय याला सर्व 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 महाराष्ट्रातले जेवढे बी कलाकार आहेत, ज्याही पद्धतीचे कलाकार असतील त्यांनी पाठिंबा द्यावा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावं आणि ह्यांच्या चाललेल्या ह्या आमरण उपोषणाला पाठिंबा देऊन आपला सहकार्य त्यांना द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय सारथी. आपला मित्र दीपक.
सिनेसृष्टी असोसिएशनचा, सिनेसृष्टी असोसिएशनचा, अरे आमची माग पूर्ण. या या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे फसव्या फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.